हा फक्त सातबाराच नाही तर आपल्या शेतीचा आत्मा आणि तसेच शेतकऱ्याच्या मालकी हक्काचा पुरावा आहे. त्यामुळे या सातबाऱ्यातील प्रत्येक नोंद तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. चला चर्चा करूया प्रत्येक नोंदीबद्दल सातबाऱ्यातील. तर सातबाऱ्याला सातबारा का म्हणतात? तर मालकी हक्कासंबंधीचे फॉर्म्स म्हणजे नमुने आहे. त्यामधील 7 नंबर आणि 12 नंबरचे जे फॉर्म्स आहेत ते जमिनीशी रिलेटेड आहेत, म्हणजे लँडशी रिलेटेड आहेत. यामधील 7 नंबरच्या फॉर्ममध्ये मालकी हक्क आणि 12 नंबरच्या फॉर्ममध्ये पिकांविषयी माहिती दिलेली असते. फॉर्म नंबर 7 मधील ह्या महत्वाच्या नोंदी आहेत आणि फॉर्म नंबर 12च्या ह्या नोंदी आहेत. आता या सर्व नोंदी या व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाहीये, म्हणून मी यूट्यूबवर संपूर्ण 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. सर्वांना विनंती करतो की यूट्यूब चॅनल गजानन राउत वर तुम्ही जा आणि तो संपूर्ण व्हिडिओ आरामशीर पहा. प्रत्येक नोंदीचा उल्लेख केलेला आहे. यूट्यूब चॅनलची लिंक बायोमध्ये दिलेली आहे. सर्वांनी पहा तो व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर सर्वांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.